Snow Music Studio.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री शंभू महादेवाची शिखर शिंगणापूर येथील यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. हे देवस्थान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. या देवस्थानच्या यात्रेचा प्रारंभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पारंपरिक पद्धतीने होतो आणि यात्रेची सांगता मुंगी घाटातून अंगावर काटा आणणारा कावडी चढवण्याच्या थराराने होते. साताऱ्यापासून पूर्वेकडे नव्वद किलोमीटर अंतरावर असणारे शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महादेव हे भाविकांचं मोठं श्रद्धास्थान. महाराष्ट्रासोबत आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातून मोठ्या स्वरूपात भाविक या यात्रेस हजेरी लावतात. ही यात्रा म्हणजे श्री शंभू महादेव व देवी पार्वती यांचा विवाह सोहळा उत्सवाचा हा कार्यक्रम असतो. पाडव्याच्या मुहूर्तावर हळदी लावण्याचा कार्यक्रम, चैत्र शुद्ध पंचमी श्रींचा विवाह सोहळा असतो. एकादशी व बारस हे यात्रेचे मुख्य दिवस असतात.
छत्रपती उदयनराजे भोसले आणि राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या खाजगी मालकीचे हे मंदिर आहे. अ, ही यात्रा जी आहे ते आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे. पाड गुढीपाडव्याला मुहूर्तमेढ राहतात, पंचमीला हळदी असतात, अष्टमीला लग्न लागतात, एकादशीला वरात निघते आणि आज द्वादशीला धार लागते.
दार
धार धारीचा पहिला मान कावडीचा हा इथल्या दाय पुणे पुण्याजवळ धायरी वडगाव धायरी म्हणून आहे, तिथल्या कावडीला आहे. त्यानंतर सासवडच्या म्हशी, सासवडमध्ये तेलेभोत्याची कावड, परत अ, खळद, एखतपूर, अ, शिवरी असे पंचकृषीच्या मानाच्या कावडी आहेत.
तेरे गावड
पहिला मान धायरीचा आहे आणि त्यानंतर राहिलेल्या बाकीच्या कावडीचा मान आहे. आज आहे स- रात्री बारा वाजता धार घातली की यात्रा संपते. पंचमी दिवशी देवाची हळदी लागतात, अष्टमीला लग्न असतात, एकादशीला वरात असते आणि द्वादशीला साडं असा हा लग्नाचा सोहळा असतो. साधारणतः दहा ते पंधरा लाख पब्लिक या सोहळ्यामध्ये उपस्थित असते. दहा दिवस यात्रा चालू असते ही.
चालू असते.
आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे.
चैत्र शुद्ध बारसला अवघड अशा मुंगी घाटातून कावडी चढवण्याचा साहसी कार्यक्रम सकाळी बारा नंतर सुरू होतो. यावेळी विविध गावच्या मानाच्या कावडी एका पाठोपाठ मुंगी घाटातून दोरखंडाच्या आणि मानवी हाताची साखळी करून घाटातून चढवल्या जातात. यावेळी भाविकांचा चांगलाच कस या घाटात लागतो.
दहा दिवसापासून या ठिकाणी श्री शंभू महादेवाची चैत्र यात्रा अतिशय उत्साहात सुरू असते. या उत्सवासाठी किंवा यात्रेसाठी सुमारे दहा ते पंधरा लाख भाविक महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, गुजरात, गोवा इत्यादी प्रदेशातून येत असतात. या सर्व भाविकांना ज्या काही सोयीसुविधा असतील त्याच्यामध्ये विजेचे असेल, आरोग्याचे असेल, पाण्याचे असेल, ही सगळी सुखसोयी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो.
आजपर्यंत जर आपण बघितलं तर ग्रामपंचायतीचं उत्पन्न आणि येणाऱ्या भाविकांच्या सुविधेवर होणारा खर्च याचा ताळमेळ कुठंच बसताना दिसत नाही. एकोणीसशे नव्वद सालापासून जे सहाय्यक यात्रा कर अनुदान म्हणून ग्रामपंचायतीला दोन लाख रुपये मिळत होतं, तेच अनुदान आजही आहे. जर विचार आपण केला तर एकोणीसशे नव्वदला साधारण एका रोजगाराची मजुरी तीस ते पस्तीस रुपये होती, पण आज तीच मजुरी पाचशे रुपये झाली. पण अनुदानात मात्र दोन लाखापेक्षा जास्तीचा भर शासनाकडून अद्याप मिळाली नाही. आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या देवस्थानकडून ग्रामपंचायतीला ही यात्रा भरवण्यासाठी किंवा इतर काही सेवा सुविधा देण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सहकार्य नसतंय. केवळ ग्रामपंचायतीच्या उत्पन्नातूनच सर्व भाविकांना या सोयी देण्याचं काम आम्ही करत असतो. आज जर पाहिलं तर अतिशय तीव्र पाणी टंचाई की आज आजची परिस्थिती गावालाही आपण दहा ते पंधरा दिवसातून पाणी पुरवठा करतोय, तोही पंधरा दिवसातून पाचशे लिटर. अशा परिस्थितीत पाचशे लिटर पाणी देत असताना पंधरा ते वीस लाख भाविकांची यात्रा पार पाडत असताना ज्या पद्धतीनं प्रशासनानं सहकार्य केलं पाहिजे होतं त्या पद्धतीचं सहकार्य प्रशासनाकडून झालेलं नाही.
या कावडी गडावर आल्या की त्या वाजत गाजत आणि नाचवत मंदिराकडे नेल्या जातात. कावडीमधून आणलेल्या पाण्याने शंभू महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. या गडावर मुंगी घाटातून हजारो कावडी गड चढून वर येतात. येणाऱ्या कावडीमध्ये सासवड येथील मानाची तेलाभुत्याची कावड ही सगळ्यात शेवटी रात्री उशिरा गडावर पोहोचते आणि त्याच्या पाण्याने महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. ही कावड हाताची मानवी साखळी करून घाटातून वर चढवली जाते.
मोठ्या प्रमाणामध्ये शंभू भक्त कावड घेऊन आपल्या शरी शिखर शिंगणापूरला येतात. ही परंपरा गेले शिवकालीन आहे. म्हणजे आमच्या पंजोबांच्या पण प- प- पलीकडच्या बाजूला बरेच वर्षापासून ही अ, रीत चालत आलेली आहे. ते रायकर परिवार असतील, तेव्हा पोकळे परिवार असेल, चव्हाण परिवार असेल, बेनकर परिवार असेल, चाकणकर परिवार असेल, पूर्ण गावातले लोक एकत्र येतात आणि कावड घेऊन बारा दिवस आपल्या शिखर शिंगणापूरला पायी, आमच्या धायरी गावावरनं ते शिखर शिंगणापूर पायी यात्रा असते. त्या यात्रेबरोबर त्या कावडीबरोबर कमीत कमी हजार एक मुलं आणि महिला, चार पा दोन तीनशे महिला, असे दीड दोन हजार लोक तिकडनं धायरीवरनं शिखर शिखर शिंगणापूर चालत जातात. मुंगी घाटाचा एक थरार पाहिला, स मुंगी घाटाचा पाहिला तर असं वाटतं की क- नाही का मग कसं चालणार, पण ते एक देव दैवी शक्ती आहे ती आपोआप माणसाला वरती खेचत जाते. आणि कावडी कावडी आता चढली की असं वाटतं काहीतरी आपल्याला एक शंभू महादेव भेटलेत असा असं फील होतो आपल्या आपल्या आपल्याला. आणि ज्यावेळेस दर्शन घडतं त्यावेळेस असं वाट आ, ज- बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं असं वाटतं. सर्व युवक हे सर्व सर्व युवक हे धायरीमधले आहेत. हे सर्वजण कावडीबरोबर स- बारा दिवस चालत आलेले आहेत आणि सर्वांचे आता एक उ- उत्साहाचं वातावरण आहे. ज्यावेळेस चालत बारा दिवस आता इथनं परत आम धायरी गावाला सहा दिवसांनी कावड जाते आणि तेवीस तारखेला धायरी गावामध्ये मोठा उत्सव असतो शंभू महाराजांचा, श- शंभू महादेवांचा.
लावितो भस्म भरून कपाळ.
बैरागी वेशात मोठा महादेव साजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. जरीची साडी हिरवी नेसून, गिरिजा माई आली नटून, केसात गजरा आली म्हणून, नातपुत माहेरात सनई संगीत वाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. चैत्राची आली शुद्ध पंचमी, शिवशंभूला लागल्या हळदी, चैत्राष्टमी मंगल झाली. भराडी अंगणात उभे मानकरी थाटात, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. चोहीकडे हो झाला आनंद, भाविक सारे लग्नात दंग, दरवळे कीर्ती भक्ती सुगंध, हर हर महादेव गजरात, घुमे आवाज गगनात, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत.
शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. गळ्यात शोभे रुद्राची माळा, रुद्राची माळा, रुद्राची माळा, हातात आहे डमरू त्रिशूळ, डमरू त्रिशूळ, डमरू त्रिशूळ, लावितो भस्म भरून कपाळ. बैरागी वेशात मोठा महादेव साजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. जरीची साडी हिरवी नेसून, गिरिजाबाई आली नटून, केसात गजरा आली म्हणून, नातपुत माहेरात सनई संगीत वाजत, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. चैत्राची आली शुद्ध पंचमी, शिवशंभूला लागल्या हळदी, चैत्राष्टमी मंगल झाली. भराडी अंगणात उभे मानकरी थाटात, शंभूच लगीन लागत. शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत. चोहीकडे हो झाला आनंद, भाविक सारे लग्नात दंग, लग्नाचा दंग, दरवळे कीर्ती भक्ती सुगंध, हर हर महादेव गजरात.
शिखर शिंगणापूरची यात्रा ही दुष्काळी माण तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा समजली जाते. यावेळी यात्रेत येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची ग्रामपंचायतीने योग्य व्यवस्था केली होती. मात्र एवढ्या मोठ्या यात्रेत प्रशासनाकडून उपाययोजना होत नसल्याची खंत गावचे सरपंच अभय मेनकुदळे यांनी बोलून दाखवली. यावर्षी दुष्काळाची भीषणता ही कायम असली तरी मात्र शिखर शिंगणापूरच्या यात्रेतील भाविकांचा उत्साह मात्र कमी झालेला दिसत नाही. दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक या यात्रेत मोठ्या भक्तिभावाने सामील झाले होते.
शिंगणापूर गावात बघ काय वाजत गाजत, शंभूच लगीन लागत.